आपणास देत आहे दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अनुसूचित जाती जमातीच्या प्रमाणपत्र पडताळणीकरिता नवीन कार्यप्रणाली जाहीर. समितीतील सर्वच कर्मचारी पदाधिकारी यांनी सहा आठवड्यात चौकशी करून अहवाल समितीकडे सादर करावा. सर्व पुरावे व कागदपत्रे सदर सादर केलेल्या अहवालात नमूद करण्याचाही आला शासन निर्णय. सायबर शाखेने कळंब तालुक्यातील पिंपरी येथील प्रकरणात जलद कारवाई करून समाधान गोसावी यांच्या तक्रारीवरून अकरा हजार रुपयाची रक्कम फूट अँड सोल्ड पुढील कारवाईसाठी लवकरच पूर्ण करणार. जिल्हा परिषद हायस्कूल उमरगाचे मुख्याध्यापक पद्माकर मोरे यांना उल्लेखनीय योगदान सर्वांगीण विद्यार्थ्यांच्या विकास यामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या व प्रयत्नामुळे याची दखल घेऊन be be the change foundation शिर्डीच्या वतीने राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. मित्रपरिवारातर्फे व सहशिक्षकातर्फे केले अभिनंदन व कौतुक. तुळजापूर तालुक्यातील मारहाण करणाऱ्या आरोपीवर कलम वाढविण्याच्या यावे याकरिता तुळजापूर डीवायएसपी हे सतत दुर्लक्ष करत असल्याचे व आमच्यावर अन्याय करत असल्याने पारधी समाजाच्या फिर्यादीने केला अंगावर पेट्रोल ओतून जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न. अधीक्षक कार्यालयासमोर कर्तव्य करणाऱ्या पोलिसाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. तुळजापूर तालुक्यात चोरीचा थरार. तुळजापूर बसस्थानक व तुळजापूर सोलापूर रोडवर दोन्ही ठिकाणी मिळून एक लाख वीस हजाराचे दागिने केले चोरट्यांनी लंपास. आमच्या विरोधात तक्रार करतेस का म्हणून लक्ष्मी वसंत गायकवाड या महिलेला केली रमाईनगर धाराशिव उस्मानाबाद येथे मारहाण व शिवीगाळ. अंधारे कुटुंबातील तिघा विरोधात लक्ष्मी गायकवाड यांच्या फिर्यादीवरून आनंदनगर पोलीस ठाणे येथे अट्रॉसिटी व विविध गुन्हा कलमानुसार गुन्हा दाखल. परांडा तालुक्यातील टाकळी येथे जमिनीच्या वादावरून बापलेकास झाली मारहाण. ज्ञानेश्वर भोसले यांनी पोलिसात दिली भावकीतील सहा जणांविरोधात तक्रार, झाला गुन्हा दाखल. तीस तारखेपासून सोयाबीन हमीभाव केंद्र होणार सर्वत्र सुरू. कमी भावात माल न विकण्याचे व सरकारी नोंदणी करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी यांना केले आवाहन. बहुचर्चित कालिका व गौरी कला केंद्राला लागले अखेर कुलूप. जिल्हाधिकारी यांच्या प्रलंबित आदेशाची झाली आज अखेर अंमलबजावणी. लेखी आदेशानंतर पोलिसांनीही केली अंमलबजावणी आदेशाची.
आमदार कैलास पाटील यांच्या मध्यस्थीने मंगरुळ येथील शालेय कर्मचारी राजपूत सुवर्णा या महिलेने आठ दिवसापासून सुरू असलेले जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण अखेर घेतले मागे. शिक्षण विभागानेही दिले सुवर्णा राजपूत यांना लेखी आश्वासन. या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच झुंजार एस सी सदोतीसच्या दहा ठळक घडामोडी दररोजच्या दररोज पाहायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.